कंझरा येथील स्मशानभूमीला रस्ताच नाही, गावकऱ्याकडून होतंय बऱ्याच दिवसापासून रस्त्याची मागणी. शेलू बाजार येथून जवळच असलेल्या कंझरा, तालुका मंगरुळपीर येथील स्मशानभूमी रस्त्याची दैनंदिन अवस्था झाल्याने दिसून आले. जन्मलेला प्रत्येक जीव हा एक दिवस मरतो, हेच अंतिम सत्य आहे. सजीवामध्ये मानव हा समाजशील प्राणी आहे. तो इतरांच्या सुखादुःखात नेहमी सामील होत असतो. अशातच एखाद्या मनुष्याचा अंत झाल्यास अंत्यविधी केला जातो. त्यासाठी पुरणे किंवा अग्नी देणे ह्या पद्धती अगदी प्राचीन काळापासून चालत आलेल्या आहेत. त्यासाठी प्रत्येक गावात शासन एक गाव एक स्मशानभूमी देत असते. गावातील एखादी व्यक्ती मयत झाल्यास त्याचा अंत्यविधी तेथील स्मशानभूमीत केला जातो. अशातच जर गावात स्मशानभूमी किंवा तिला रस्ताच नसेल तर त्या शव घेऊन जाणाऱ्या खांदेकरी व्यक्ती आणि इतर व्यक्तीचे काय हाल होत असतात हे सांगायची गरज नाही. तीच परिस्थिती मौजे कंझरा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथील आहे. गावात स्मशानभूमी आहे, तेथे पाण्यासाठी कुपनशिकाही आहे, मात्र जाण्या येणाऱ्या करिता रस्ताच नाही. तिथे लोक मोठ्या पाटावून जातात. हिवाळा किंवा उन्हाळा असल्यास काही त्रास होत नाही, पण पावसाळ्यात पाण्यातून वाट काढत जावी लागते. गावकऱ्याकडून रस्त्याची बऱ्याच दिवसांपासून मागणी होत आहे, मात्र त्याची रस्त्याची प्रतीक्षा अजून संपलेली नाही. Bureau report, Keshav Ingale, Malegaon.